AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
महाराष्ट्र स्वराज्य पक्ष या नावाने एक राजकीय पक्ष म्हणून अधिकृतपणे नोंदणीकृत झालेला आहे. अर्थातच स्वराज्य संघटना आजपासून महाराष्ट्र स्वराज्य पक्ष. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी महाराष्ट्र स्वराज्य पक्षाला सप्तकिरणांसह पेनाची निब संघटनेचे कार्यकर्ते राज्याच्या राजकारणाला असलेली एका नवीन व सुसंस्कृत पर्यायाची आवश्यकता. आगामी विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्र स्वराज्य पक्षाच्या उमेदवारांना परिवर्तन महाशक्ती सत्तास्थानी घेऊन जाईल, अशी माहिती अंकुश कदम यांनी AVP न्यूजला सांगितले. नवी मुंबईत नोकऱ्यांचा प्रश्न, टोलनाका जवळ असूनसुद्धा स्थानिक जनतेची पिळवणूक करून टोल आकारला जातो. नवी मुंबईत आरोग्य व पाणी व्यवस्थापन करता आले नाही, असेही त्यांनी सांगितले. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष दशरथ चव्हाण यांनी त्यांना दैनिक समर्थ, गावकरीची डायरी व महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ बोधचिन्ह असलेले घड्याळ घेऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. AVP news bureau chief Dasharath चव्हाणसह विष्णू बुरे, नवी मुंबई.
कदम साहेब, आपण आता नवी मुंबई या महाराष्ट्रामधून, महाराष्ट्र ही देशाची राजधानी आहे, त्यातल्या त्यात मुंबई आणि नवी मुंबईमध्ये सगळ्यात जास्त लोकसंख्या असलेले शहर म्हणून ओळखले जाते आणि त्यातल्या त्यात आता निवडणुकीचे वारे वाहते त्यात आणि आपण आपल्याला त्याबद्दल काय सांगू इच्छिता?
नक्कीच तुम्ही पाहिलं असेल की संपूर्ण महाराष्ट्राची राजधानी म्हणून या मुंबई नवी मुंबईला ओळखलं जातं. देशाचं आर्थिक कॅपिटल शहर म्हणून याच मुंबई नवी मुंबईला ओळखलं जातं आणि या नवी मुंबईमध्ये प्रामुख्याने हा ऐरोली आणि बेलापूर विधानसभा आहे. याच्यामध्ये ही प्लॅन सिटी आहे आणि ही प्लॅन सिटी असताना आज आपण पाहिलं असेल की कुठल्याही प्रकारे इथं शासकीय धोरण ठरलेलं नाही आहे. याच्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात शिक्षण संस्था असूनसुद्धा त्यामध्ये वसतिगृह नाही आहे, त्याच्यामध्ये आरोग्याची प्रॉब्लेम्स आहेत. आज आपण पाहिलं असेल वाशीसारख्या ठिकाणी आरोग्याचं मोठं ऑफिस आहे महानगरपालिकेचं, पण ऐरोली विधानसभेमध्ये नाही, बेलापूर विधानसभेमध्ये आहे. आज आपण पाहिलं असेल ही सगळी इंडस्ट्रीयल लाईन आहे पूर्ण पाठीमागं, त्याच्यामध्ये आमच्या तरुणांना कुठे नोकरी भेटत नाही, आमच्या तरुणांना कुठे तिथं कॉन्ट्रॅक्ट्स भेटत नाहीत. ही सगळी बाहेरची लोकं कॉन्ट्रॅक्ट घेतात आणि आमचा एकच उद्देश आहे की या नवी मुंबईमधले अक्षरशः ड्रग्सच्या विळख्यामध्ये गेलेले आहेत आणि हे सगळ्यात महत्त्वाचे विषय आहेत.
तरुण
आम्ही इथं मुंबईमध्येच राहतो आणि मुंबईमध्ये जात असताना आम्हाला 2-2 टोल द्यावे लागतात. ही वाईट परिस्थिती आहे. आमच्या प्रश्नांकडे कुणीही मूलभूत बघितलं नाही आहे. आमच्या भूमिपुत्रांचे विषय असू द्या, सिडको आम्हाला म्हणतात की तुमच्या आम्हाला तुम्हाला मोफत घरांची व्यवस्था करून दिली, पण ती जागा सिडकोची आहे. म्हणजे अशी परिस्थिती असतात. आज या नवी मुंबईमध्ये पहिला असेल, घनसोली असू द्या, कोपरखैरणे असू द्या, ही गावठाणं आहेत, याच्यामध्ये 3-3 4-4 दिवस पाणी येत नाही, 3-3 4-4 दिवस लाईट येत नाही. नक्की त्यांना वाटतं का आम्ही सिटीमध्ये राहतोय का कुठल्या आदिवासी पाड्यात राहतोय? अशी परिस्थिती असताना इथे आता बदल करणं गरजेचं आहे. लोक प्रचंड कंटाळलेले आहेत, जनता प्रचंड कंटाळलेली आहे आणि छत्रपती संभाजीराजे यांनी महाराष्ट्रात एक नवा पर्याय देण्याचं ठरवलेलं आहे. ह्या फोडाफोडीच्या राजकारणाला कंटाळलेल्या जनतेला आता एक सुसंस्कृत पर्याय म्हणून स्वराज्य पक्षाच्या माध्यमातून आमची इथं या ठिकाणी अधिकृत उमेदवार म्हणून घोषणा केली. मी जनतेचा विश्वास कधीही ढळून देणार नाही आणि मला खात्री आहे की आपण पश्चिम महाराष्ट्र असू द्या, संपूर्ण महाराष्ट्रातली जी इथं आलेली सगळे कामाधंद्यासाठी लोक आहेत, नोकरीसाठी उदरनिर्वाहासाठी आलेली लोक आहेत, यांना न्याय देण्याचं काम खऱ्या अर्थानं आम्ही करू.
आता आपल्याला स्वराज्य पक्षाची निशाणी नीब म्हणून भेटलेला आहे. नीब म्हणजे पेनाचा नीब, त्याच्यात जर शाई असेल तर एकदम मजबूत असते आणि पेन हा प्रत्येकाचा आजकाल प्रत्येक पेन लाखो रुपयाचा चेक जरी असेल तर पेनाशिवाय काम नाही. म्हणजे पेन हा महत्त्वाचा घटक म्हणून ओळखला जातो. म्हणजे.
नक्कीच या ठिकाणी आमच्या पुढं असे 10 पर्याय होते आणि या पर्यायामधून आम्ही हा पेन आणि ही पेनाची नीब आम्ही निवडलेली आहे. ही पेनाची नीब निवडताना एकच विचार केला की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये तलवारीची लढाई होती, आजची लढाई ही खऱ्या अर्थानं पेनाची आणि नीबची आहे. जसं आपण म्हणलात की नीब जशी चालेल तसा हा देश चालतो आणि ही देश चालवण्यासाठी खऱ्या अर्थाने ही जी नीब आहे, हे संविधान लिहिलं असेल तर ह्या पेनाने लिहिलेलं आहे आणि हे संविधान अबाधित ठेवण्याचं काम आमची नीब करेल एवढं नक्की.